मोरपीस बरोबर सेम पिंडच वाटते. कशा काय नाही घेऊन निघालाय डोक्यावर? कशाचा टप आहे? थांब बघू देत.
भात वाऱ्याला द्यायचं काम चालू आहे.
रात्रभर झोपला नाही असं तर झोपलाय.
सज्जनगडचे रहिवासी.
हा लाल दिसतोय रे आज. इथं चांगला दिसतोय बघ, इथं वेगळा दिसतोय, इथं बरा दिसतोय. कशा काय नाही घेऊन निघालाय डोक्यावर? कशाचा टप आहे? थांब बघू देत.
भात वाऱ्याला द्यायचं काम चालू आहे, जे बऱ्याच लोकांना माहिती असेल, बट व्हिज्युअली बघून घ्या सगळे. एक्सपिरियन्स करतोय मी सुद्धा.
उडते धुराळा गाडी तू पंख रंगवणारच आहेस मला वाटतं. हा रंगलीच की आता है ना, काय राहिलंच नाही, रंगवूनच टाकलीस. कसला झोपलाय बाबा हिरो. रात्रभर झोपला नाही असं तर झोपलाय.
स्कूल सुटलंय आणि पूर्ण पब्लिक मुंग्यांसारखी निघाली स्कूलवाले. आमच्या न्यू जॉईनीने मस्त गार्लिक ब्रेड बनवलं आहे, खूप दिवसातून खातोय. इकडे परीचा मूड ऑफ झाला आहे.
पत्ता करतेस, जोक मारतेस,
निक्कू मॅडम आमच्या, सोनू मॅडम, आम्ही आणि मी, आम्ही सगळे परीचा मूड ठीक करायला लागलो.
म्हणून यावंच लागेल तुला, नाहीतर मग
मिजाशी मिजासी परी,
शंपाराणी अच्छा.
सज्जनगडचे रहिवासी.
नाही, 2 मिनिटं.
कसा चेहरा करून आला
तर परे धर.
हातात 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 डायरेक्ट.
हा बघ. आणि त्यात चीज काय टाकले? कुठं चीज टाकलं? अगं एक थोडंसंच कमी आहे फक्त.
सो मी आज आलो आहे माझ्या आत्याच्या गावाला. तिकडे थोडी मजा चालू आहे. मॉर्निंगला उठलो आहे आणि पूर्ण इलाका एक्सप्लोअर करायला निघालो आहे मी. सो तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करा. मॉर्निंगचे 6:45 वाजलेत, खूप थंडी आहे.
इथं डुकर वगैरे नाहीत ना? काहीच नाही. काय रे बारकं आहे कुत्रं. हवी मग वास घेते. ही आहे का पपई?
नाही, ते आपली वरती.
हा हा हा, चांगली लावली की पपई.
तुम्हाला गडबड नाही ना हो?
नाही.
कामावर जायचं?
अजून 8:45.
हां मग ठीक.
नाही. आपल्या ह्या जवळ आहे तेव्हा काय वाटत नाही.
5-10 मिनिटात फार फार तर पोचतंय.
हो.
गाडी मिळाली नाही मिळाली तरी.
हो ते.
घरं बांधली तिकडं वरती.
मग
हे पाणी कशाचं आहे? कॅनलचंच पाणी.
तेव्हाच विहिरीचं.
अच्छा, विहीर पण काढलेत, बोर पण असतील मग.
बरोबर.
हे काही तर बोर आहे बहुतेक. मी नव्हतो कधी आलो इकडं शिवारात एवढ्या.
हा, इकडे वरती ना.
कधीच नाही आलो. हे पाण्यासाठी बनवलंय काय हे सगळं घर?
तिकडे. हो, पाण्यासाठी.
पाणी, औषध.
ते बघ असेल ना पाण्यात.
हा, मग ह्याच्यात काय मोटर बसवली यांनी का राहायचंय
राहायचं.
आतमध्ये? बापरे, मोठं रान आहे हो हे. 2-2.5 एकरचं असेल.
एकर मध्ये.
होय का? कुणाचं आहे?
कोणते?
घेतलं ह्यांचं नाही ना? आत्याचं? आत्याचं नाही नाही
नाही, आतलं नाही वरती.
आता वरती येईल का?
ठीक आहे, शाल केलं.
हा, हे
ते नाही ना नावावर.
हे का?
दोन्ही.
हे वरचं आणि खालचं मोठं आहे की पट्टी, है ना?
हा, चालेल. हा, तिथं झाडात नाही तिथं होतं.
हा हा,
आता तिथून पुढे आता आत जायला लागतं जमिनीला.
त्यांची घरची.
हा, घरची.
चांगलं आहे, मोठं झालं तर चांगलं. हे पण असेल एक 2.5 एकरची
हो, असं.
पिंडी ना, तेच बघायचंय. येताना बघूयात है ना पिंडी. पण ते सुकलेलं पाहिजे मला वाटतं, का पिकलेलंच चालतं?
ते पिकलंच असतं.
कोण नाही इकडं सकाळी, तर रानात काय काम असेल तर येत असतील लोक. कोबी वगैरे लावलं इथं. तुम्ही येत नाही ना जास्त, वेळच नाही तुम्हाला सकाळी गेल्यापासून.
नाही, काम जमत नाही.
कोबी, हरभरा,
लागले.
ऊस, हरभरा, नंतर पिकं घेतलीत, कांदा वगैरे. हरवा राहण्यासाठी ठेवलंय असं करून, नंतर काढून टाकणार ना पाला सगळा. वापर केलाय कुजल्यानंतर. हा मग कुजणारच की, वापर होणार खतासारखा.
कुठला गेली? होय.
पूर्ण जंगलच आहे त्या एरियात, पक्षी तरच ओरडतात ती. तरी म्हणलं अजून पुढे का रान आलं?
ठीक आहे.
अजून कोंबडा वगैरे काय दिसला नाही. टोमॅटो लावलेला काय बघ, संपला ना.
Hey guys, morning. So मी आणि बाबा आम्ही आलो आहे आता इकडे एक्सप्लोअर करायला थोडंसं. ॲज you know, वेगळं वेगळं आहे. पाण्यासाठी खूप असं साठा साठण्यासाठी छोटे बंधारे खांदून ठेवलं आहे, खड्डे वगैरे काढलेत. सो बघूयात काय वेगळं मिळतं आहे. आपल्यापेक्षा थोडा वेगळा एरिया आहे, गवत खूप आहे. थोडंसं ॲडजस्ट करा, मी माईक नाही आणलेला, मी अजून यूज टू नाही झालेलं. बट तुमचा सपोर्ट, खूप सारे लाईक्स, खूप सारे कमेंट आणि असंच खूप सारं प्रेम देत राहाल तुम्ही तर माईकसुद्धा मला घेऊन फिरावंच लागणार आहे ऑब्व्हियसली तुमच्यासाठी. सब्जासारखं झाड दिसतं आहे बट नाही आहे ॲक्च्युली, वेगळं आहे,
नाही नाही नाही, हे वेगळं सब्जासारखं आहे पण वास येतोय.
जंगली झाड आहे, सब्जा नाहीच आहे.
सब्जा नाही हा.
थोडंसं वाटलं मला असं.
हो, ओढ्याचा एरिया, पूर्ण पावसाचं पाणी इथून इथे. आंबे वगैरे लावलेत वाटतं.
ठीक आहे, आंब्याची झाडं लावतो तिकडे.
पॅक झाले पूर्ण. ते काढल्याशिवाय जरा हलकं नाही होणार, झाड पण वाढणार नाही.
वर लावली
सफाई वर लावले, वाढूनच ठेवले झालं.
ते पण करा.
हे पण
हो, हे
गवत गवत येतं इथं. हे मशागत करून रानच बनवायला पाहिजे पलीकडे.
काढलं नाही वाटतं घाण. ह्याच्या वरती पण रान आहेत का कोणाची? हा नाही नाही, इथून अजून वरती आहेत ना.
आहेत की नाही?
ही घाण काढलीच पाहिजे ऍक्च्युली, ट्रॅक्टरलाच नडणार नाही, टू व्हीलरला प्रॉब्लेम्स देणार आहे. ड्रीप हातरली झेंडू.
ते काय बारकी बारकी झेंडू लावला, ते काय पपई लावलं,
पपई दिसतच नाही बाबा कुठे. झेंडू तर दिसतोय. हा हे बघा, ही
ते काय लावलं एखादी काय
पूर्ण किती अंतर असं हे करून घेतलं नाही बाबा.
नाही.
5-5 फुटावर लावले असेल. ठीक आहे, हा मग बरोबर आहे. पपई.
काय पडले.
हे गवत आहे ना भरपूर, तण भरपूर आहे ना आजूबाजूला. आणि आलं त्यात तिकडं, आल्याचं नाही काय आपलं नाही का ते.
आपलं पलीकडे आपलं.
खाली लावलं येईल चांगलं. झेंडू झेंडू मेरीगोल्ड. काँग्रेस जास्त आलं, काँग्रेस साधं गवत. हो, एकतर भांगरलं पाहिजे, नाहीतर मग औषध फवारणी, दोनच ऑप्शन. काय पूर्ण पॅक आहे.
बांगायला पाहिजे काय
गवतात कळतच नाही कुठली पपई. हे काय तळ केलंय काय बाबा?
बंधारे.
बंधारा. मग काय पाणी जवळच आहे,
विहीर खाली
विहीर पण आहे, मग झालंच का. हा बंधारा बघूयात. एवढं पाणी साठलंय का एवढं?
हो
मग हे आपण बनवलंय का?
नाही
हा गावकीच
सरकार हो
सरकार. मग ही जमीन कोणाची?
हे आपलीच किती पोत आहे तिथं डोका दोंडा इथं ते पळत गेली आपली.
होय, हा, ते नारळ वगैरे दुसऱ्याच आहेत का?
हो, तिथे पण इथे लावलं.
किती अजून किती महिने राहील पाणी हे?
आता काय सांगता येत नाही.
काय वापरलं तर महिनाभरात पण, महिना कुठला, हप्त्याभरात संपल तो.
हो बरोबर.
हे काय वरचं साठून जराचं येत असेल.
हा, नाही वरती मग पाणी चालू आहे, हे पात्र चालू असलं मग आता ऊस बीस लावला ना, निसरा खाली येणार ना.
हा. बरोबर. ते 4-5 फूट असेल जास्तीत जास्त, पोहण्यासारखं नाही.
हा नाही पाहू
हे कोणाचं आहे सोलार पॅनल?
हे आपली काय गेली
होय, हा हा हा. मोरपीस आहेत की बाबा इथं?
हा घ्यावी.
आणू का मोरपीस? चिकटले का याला? सबसिडीमध्ये केलंय काय सोलार पॅनल?
ठीक आहे.
आणि ही विहीर, विहीर पण त्यावेळेला केली सबसिडीमध्ये, स्वतःच केली.
नाही नाही
किती फूट आहे ही बाब?
40 फूट.
म्हणजे राहते उन्हाळ्यात पाणी, उन्हाळ्यात हेच पाणी ना?
हो हा हो उन्हाळ्यात.
मग आहे की भरपूर पाणी आहे तसं. हा ना, शेती करण्यासारखं पाणी आहे. हो, ते पण बंधार आहे का?
हो, ते आता मग तिथे चालू केले ते हा, तेच बांधायचं चालू वर वरती तसंच बांधलं.
हो, हेच का बांधायचं चाललंय? बघायचं का? आणि इथून जायचं ना आपण रिटर्न.
हा, इथे
हे काय बारीक डबकं इथं
वाढवलं पाहिजे ना.
वड्याचं आहे.
हा, ते मुजवले.
हात दुखायला लागला. नक्की कुठल्या बाजूने वरून अडवलंय असं.
हा, ते वरी बांधार आहे तुझ्या.
हा, तिथून इथं अडवून असं थांबवलंय पाणी.
असं आणलं.
चांगलं आहे, मोठ्याच्या मोठा.
तीन बंधारे केले.
तीन.
हो ते.
ते साप आहे का? सापासारखं दिसत आहे ते. म्हणजे इथे एक, त्याच्या वरती एक आणि अजून एक वरती, हे तीन बंधारे केले.
हा वरती. अजून वरती. तीन आहे.
मग हे कुणी पण वापरू शकतं पाणी.
हो, कोणी कोणी.
मग गव्हर्नमेंटला पैसे द्यायचे आणि वापरायचं असं.
हो.
पण आपल्या जागेत आहे, मग आपल्याला काय मिळणार?
आपले पण आपले आपले.
हा, नाही नाही, पण हे
हा, ते आपलं पाणी मिळते ना शेवटी जमिनीला.
हो, पण दुसऱ्यासाठी आपली जमीन पडणार ना.
हा.
पण तसं म्हणायला गेलं तर हे बुरमाच आहे, है ना, मुरुमच सगळा.
हो, मग बरोबर सांगतो. हा.
मग काय वापरलं इथं? काय बुरमात सुद्धा माणसाने बनवलंय की, है ना. इथं काय काय म्हणतो, जाऊया चला. मुरमात किती दगड आले त्या, तरी पण बनवले.
तर
येणार की उगवून,
ये ना.
थोडंफार का होईना येणार. बस येईपर्यंत जरा.
लाईट आली की वरती.
हो, पूर्ण पोचली का आता? मी तिथून इकडे क्रॉस केली. चांगलं. रानच रान आहेत, नुसती रान.
ही चालू व्हायची.
हा, लाईट चालू व्हायची अजून तेच.
आणि मशीन आहे ना तिथे इलेक्ट्रिक हा.
हा, कुठे आहे मशानभूमी? स्मशानभूमी चांगलं ठेवलं की काढून. कलिंगड केलं होतं का इथं?
नाही, पपई लावली.
पपई. हा, पपईचंच रान दिसतं, पडलंय कलिंगड सारखं दिसतं. आहे पपईला पण चांगला दर.
हो हो, ही आपली.
हे पण आहे ना, पडू नये हो. काहीतरी केलं पाहिजे धडपड करून. हा ना, आपलं सपाट रान केलंय बाबा इथं यांनी.
हो.
इथंच पपई लावलेली का?
ही काय पपई.
बापरे, भरपूर लावली तू हो. मस्त जागा आहे. पायनॅपल बांधाने आंबे लावलेत, बरोबर आयडिया केली. इथून पाणी पण आहे लागलीच है ना. किती बुरुम आहे हो, बुरमाड आहे पूर्ण, तरी लावलंय रिस्क घेऊन. त्यामुळे झाडं पण येतील चांगली. पिंपळ वगैरे लावलाय मस्त नाल्यात. होतंय बरोबर. हा, पुराणकाळी राक्षस आलेला.
त्या टायमाला राक्षस म्हणजे पुराण म्हणजे पहिले त्यामुळे त्यांनी, हां हां, त्यामुळे त्यांनी दडवून ठेवलं त्याच्यात.
हा, देवायुगात, देवांच्या युगात. पिंडी.
आहे का?
सुकलेल्या ह्याच्यात असतील का? नाही,
सुकलेलं येत नाही, ते पिकलेलं पाहिजे. चला घरी आपण बघू.
घरी काढूयात का? हे झाड आहे.
नवीन विहीर काढली बहुतेक ही बाबा. चांगली हिरवीगार आहे. लांबच राहू जरा. अरे बापरे, मासा आहे याच्यात तर बाबा. लाल मासा आहे बाबा याच्यात. चांगला मोठाच्या मोठा मासा आहे. पपई चांगलं फुटलं. आलेत पण हो बाबा पपैयाला. पपया आलेत की.
हा बाबा, बारीक बारीक आली पण.
म्हणजे काढावंच लागणार पपईचे कोंब आता. पेलणारच नाहीत ना.
नाही.
पूर्ण लाईनच बसली. 100 तर असतीलच. 100 पक्षी. बरोबर सेम पिंडच वाटते.
अरे पिंडच आहे.
एक स्टोरी आहे त्याची.
किधर मिला आपको?
उधर ऊपर.
अच्छा लगा क्या? बहुत बड़ा है ना साम्राज्य.
अर्धा किलोमीटर म्हणले बाबा.
1 किलोमीटर.
5 1 4 नाही एवढं नाही, 1 1.5-2 किलोमीटर तर कन्फर्म चाललो आम्ही. 2 किलोमीटर, 2 जास्त असेल ॲक्च्युली, 2 किलोमीटरच्या वर असेल.
दीड आहे, दीड इथून अंदर.
1.5 किलोमीटर. असं ठेवायचं तर दाखव कसं ठेवते ठेवलं.
तिथं तिथं
हा ते दाखव की मेन दाखवतो का? बोल की
हा, काय बोलायचं मला नाही बोलाय.
बोल. हा उभं काढलंय सर, असं काय झालं बरं असू दे.
काढला की उभा म्हणला, आडवा म्हणला.
सो मस्त अशा पद्धतीने लोणी फ्रीजमध्ये ठेवलंय मम्मींनी आमच्या. खराब नाही होणार.
काय काय मस्त वाटतं ना? प्रेस करा आता ते. करा.
दोन्ही पण
बस, हा कलर मस्त वाटतोय मला.
हे बघ, हे पण कितीला?
ठीक आहे, कोणता घ्यायचा या तो बघ.
180. हे पण 180ला.
170ला बसेल. एम्ब्रॉयडरी 200, तो 180ला बसेल.
बघ शुभम कलर.
हायवेला हे वडाचं झाड आहे ज्याच्यावरती फळं आली आहेत आणि खूप सारे पॅरोट्स तिथे राहावा करतात. पोपट हे दिसणार नाहीत, आपला कॅम एवढा नाही आहे क्लिअर की त्याच्यामध्ये मी तुम्हाला शूट करून दाखवू शकलो. कॅप्चर नाहीच झालं, बट सपोर्ट राहू द्यात. सो असे खूप सारे मुमेंट्स आहेत ते आपण कॅप्चर करू.
आणि ते कपडा कसला टाकलाय? होय मी कपडा का टाकलाय?
ते डाळ बारीक पावडर होणार म्हणून.
मुसाळ आहे काय? काय?
तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय गाईज.